आणि आता बातमी आहे रविकांत तुपकर यांच्या संदर्भात. रविकांत तुपकरांचं अन्नत्याग आंदोलन सुरूच आहे. चौथ्या दिवशी तुपकरांची प्रकृती खालावली आहे. रविकांत तुपकर हे शेतकरी प्रश्नी अधिकाधिक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर रविकांत तुपकरांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आंदोलनाचा आजचा चौथा दिवस, मात्र चौथ्या दिवशी तुपकरांची प्रकृती खालावली आहे.
खालावलेली, शुगर पन्नासच्या खाली आलेली आहे, बी पी वाढलेला आहे, घशामध्ये जखमा आहेत, विकनेस प्रचंड आहे. सरकारला माझी एकच विनंती आहे, तुम्हाला माझा जीव घ्यायचा असेल तर खुशाल घ्या, मी शहीद व्हायला तयार आहे, मी मरायला तयार आहे. आणि माझी सरकारला ॲलर्जी असेल सरकारमधल्या नेत्यांना तर मला बाजूला ठेवा बाबा, काही हरकत नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एकदा कर्जमुक्त करा. सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं केंद्राकडे जा आणि हक्काचा पीक विमा उशिरा का दिला म्हणून त्या कंपनीवर कारवाई करा आणि राहिलेला पीक विमा लवकर टाका, अशी आमची मागणी आहे.